आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण नगर पंचायतीचे नूतन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार नितीन पवार होते. प्रमुख अतिथी म्हणून विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बनकर, नगराध्यक्ष कौतिक पगार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हाध्यक्ष जयश्री पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नारायण नाना हिरे, डॉक्टर रावसाहेब शिंदे, सुधाकर पगार, नंदकुमार खैरनार यांच्यासह आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले की, माता भगिनींसाठी आपण अनेक प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेतून सर्व पात्र माता भगिनींच्या खात्यात थेट डीबीटीद्वारे महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जाणार आहे. युवक मुला मुलींसाठी अप्रेस अप्रेंटिस योजना सुरू केली आहेत. येत्या काळात कांदा निर्यात बंदी प्रश्नावर भाष्य करताना निर्यात बंदी उठवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. आमदार नितीन पवार यांनी मतदारसंघासाठी केलेल्या विकास कामांचं आणि पाठपुराव्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कौतुक केलंय. कळवण सुरगाणा मतदारसंघानं प्रत्येक वेळी आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या विचारांना पाठिंबा दिला आहे. असा हा पाठिंबा असाच कायम राहील अशी आशा व्यक्त केली आहे. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, मंजूर मजूर संघाचे चेअरमन रोहित पगार, भाऊराव पगार, मधुकर पगार, गजानन सोनेजे, महेंद्र केदाजी हिरे, योगेश महाजन, मोहन जाधव, योगेश मालपुरे, विकास शिरोडे, अतुल पगार, जयेश पगार, नितीन वानखडे, शशिकांत बागुल, शरद पगार, तेजस पगार, राहुल पगार, बाळासाहेब जाधव, चेतन मैद, मयूर बहिरम, मोतीराम पवार, हरीश जाधव, जोशना जाधव, हर्षली पगार, भारती पगार, भाग्यश्री शिरोडे, अजय मालपुरे, किशोर सूर्यवंशी, ताराबाई आंबेकर, लताबाई निकम, रोहिणी महाले उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कळवण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब शिंदे यांनी तर सूत्रसंचालन राकेश हिरे यांनी केलं, तर आभार राजेंद्र भामरे यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी दीपक बागुल, कळवण.